पंधरा मार्च दोन हजार चोवीस मध्य प्रदेशच्या जबलपूर शहरात घडलेल्या दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण देश हादरून गेला. एका प्रेमवीराने आपल्या प्रेयसीच्या वडिलांचा आणि तिच्या लहान भावाचा निर्दयतेने खून केला. ही कथा केवळ हत्येपुरती मर्यादित नव्हती. त्यात दडलेले गूढ, गुन्हेगारांची चालाखी आणि पोलिसांचा पाठलाग यामुळे प्रकरण अधिकच रंगत होत गेले. राजकुमार विश्वकर्मा, पंचेचाळीस वर्षीय इसम, आपल्या आठ वर्षाचा मुलगा तनिषसोबत एका साध्या फ्लॅटमध्ये राहत होता. त्यांची मुलगी काव्या काही महिन्यांपूर्वी वैयक्तिक कारणामुळे जवळच्या नातेवाईकांकडे पाठवली होती. राजकुमार स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होते. नाश्त्याचा सुगंध अगदी घरभर दरवळत होता. त्याचवेळी दारावर आवाज आला. राजकुमार दार उघडून बघतात तर समोर मुकुल नावाचा युवक उभा होता, जो काव्याचा प्रियकर होता. त्याला बघताच राजकुमार दार बंद करून स्वयंपाकघरात गेले. मुकुलने दाराला जोरदार लाथ मारून तो आत घुसला. राजकुमारला काही कळायच्या आत मुकुलने त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. स्वयंपाकघरात घडणाऱ्या भयंकर प्रकारामुळे ओरडत राजकुमार खाली कोसळले. राजकुमारच्या किंकाळ्या ऐकून तनिष्क बाहेर आला. तो आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी ओरडत होता, पण मुकुलच्या रागाचा पारा इतका चढला होता की त्याने तनिष्कलाही सोडले नाही. या निर्दयी हल्ल्यात तनिष्कही गंभीर जखमी झाला आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. या हत्याकांडामुळे घरात रक्ताचा सडा पडला होता. त्यावेळी काव्याही तिथे हजर होती. तिचीही मुकुलला साथ होती. मुकुल मृतदेहाची विल्हेवाट लावत असताना ती शांतपणे त्याच्यासाठी नाश्ता बनवत होती. काय म्हणावं असल्या पोरींना, प्रेमासाठी जन्मदात्या वडिलांचा जीव घ्यायला पण कमी करीत नाहीत. असली मुलं एक वेळ नसली तरी चालतील. मृतदेह प्लास्टिकमध्ये गुंडाळून ते ठिकाण सोडायचे ठरवले. त्या दिवशी त्यांनी सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. खून केल्यानंतर घरात अगरबत्ती लावून वास लपवण्याचा प्रयत्न झाला. दुसऱ्या दिवशी राजकुमारच्या बहिणीने त्यांना फोन केला, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही.
तिच्या शंकेमुळे ती थेट त्यांच्या घरी पोहोचली आणि तिने तिथे झालेल्या प्रकाराचा अंदाज येताच पोलिसांना कळवले. तपास सुरू होताच घरात रक्ताचे डाग आणि फ्रीजमध्ये मृतदेह सापडले. पोलिसांनी सुरुवातीच्या तपासातून काव्या आणि मुकुल यांचा सहभाग असण्याचा संशय घेतला. हत्या केल्यानंतर मुकुल आणि काव्या एक मोठी बॅग घेऊन जबलपूरच्या I S B T स्थानकात गेले. त्यांचे C C T V footage पोलिसांच्या हाती लागले. त्यांनी मथुरा, कर्नाटक, चंदीगड आणि हरिद्वारसारख्या शहरातून प्रवास केला. प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपली ओळख लपवण्याचा प्रयत्न केला. मथुऱ्यामध्ये कृष्ण जन्मभूमीजवळ ते पुन्हा सी सी टी व्हीमध्ये कैद झाले. मात्र प्रत्येक वेळी पोलीस तिथपर्यंत पोचायच्या आत ती दोघं तिथून पसार व्हायचे. त्यांचे प्रत्येक पाऊल पोलिसांसाठी एक नवीन धागा ठरले. अखेर पंच्याहत्तर दिवसांनी पोलिसांना हरिद्वारच्या आश्रमात काव्याला पकडण्यात यश आले. तिच्या चौकशीत तिने मुकुलचा ठावठिकाणा उघड केला, पण मुकुल काही पोलिसांना सापडत नव्हता. पण नंतर मुकुलने आपल्याला अधिक काळ लपून राहणे शक्य नसल्याचे जाणून स्वतःहून आत्मसमर्पण केले. मुकुलने कबूल केले की राजकुमारने त्याच्या विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली होती. पॉक्सो कायदा म्हणजे एखाद्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणे किंवा जरी मुलीच्या संमतीने तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले तरी देखील संबंधित व्यक्तीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होतो. जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याने राजकुमारला ठार मारण्याचा कट आखला. त्याला काव्याच्या बापाची भीती वाटत होती, कारण तो काव्याच्या साक्षीवरून मुकुलला पुन्हा तुरुंगात टाकू शकला असता. या रागातून आणि सुडाच्या भावनेतून त्याने काव्याला फसवले आणि दोघांनी मिळून हत्याकांड घडवले. मुकुलने आपल्या छातीत पाच नरमुंड असलेला टॅटू बनवला होता. त्याच्या सूड यादीत प्रेयसीचा बाप, तिचा भाऊ आणि आणखी तीन लोक होते, पण त्याची ही योजना अपूर्ण राहिली. ही कथा केवळ एका गुन्ह्याची नाही, ती प्रेम, सूड आणि जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या वासनेची आहे. काव्याच्या अशा निर्णयामुळे तिचे आयुष्य उद्ध्वस्त झाले, तर मुकुलच्या विकृत मानसिकतेने दोन निरपराध जीवांचा अंत केला. अशी ही संतती कोणालाही नको. अशाच नवनवीन घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.